नमस्कार. जानकी तिच्या काका काकूंकडे राहत असते. त्याच वेळेला काकू जानकीवरती आरोप करते, कारण जानकीच्या पर्समध्ये तिला तिच्या नवऱ्याचं घड्याळ सापडलेलं असतं. तेव्हा जानकीला ती बोलते, चोर आहेस तू, चोर. तुझ्याच पर्समध्ये हे घड्याळ सापडलं. किती खोटेपणा करून अजून राहणार आहेस या घरात? लाज नाही वाटली चोरी करताना? तेव्हा मात्र जानकी बोलते, काकू तू काय बोलतेस, मी चोरी केली नाही, माझ्यावरती उगाचच कसलेही आरोप करू नकोस. तेव्हा लगेच काकू बोलते, बस झाला जानकी, खोटेपणा सुद्धा अति करतेस तू. आणि खरं सांगायचं तर जानकी, एक गोष्ट लक्षात ठेव, स्वतःला आहे ना सावरत जा आता, कारण तुझ्या खोटेपणाला या घरात जागा नाही. हेच तुझ्या मधुभाऊंचे संस्कार का तुझ्यावरती? अगं चोरी करताना लाज नाही वाटली? त्यावेळेला जानकीचे काका बोलतात, अगं तू असं काय म्हणतेस, मला पूर्णपणे खात्री आहे जानकी चोरी करू शकत नाही. तेव्हा लगेच काकू बोलते, याचा अर्थ मी खोटं बोलते? हे घड्याळ तुमच्याच या जानकीच्या पर्समध्ये सापडलं, तुम्हाला हे हे बघून सुद्धा खोटंच वाटतंय का? माझ्यावरती विश्वास नाहीये का तुमचा? तेव्हा लगेच काका बोलतात, हे बघ, जानकीच्या पर्समध्ये घड्याळ सापडलं असलं तरी सुद्धा जानकी चोरी करू शकत नाही याची मला खात्री आहे. तेव्हा लगेच जानकीची काकू बोलते, याचा अर्थ तुम्ही माझ्यावरती आरोप करताय की मी जानकीच्या पर्समध्ये घड्याळ ठेवलं? बोलताना जरा विचार करा. तेव्हा ते काका बोलतात, बस झालं. त्यावेळेला जानकी बोलते, काका प्लीज तुमच्या दोघांमध्ये भांडणं नको, जे काही आहे ते मी निस्तरेन. त्यावेळेला लगेच मोठ्यानी काकू बोलते, जानकी लाज नाही वाटली तुला हे सर्व करताना? जानकी तू असं कसं काय वागू शकतेस? त्यावेळेला जानकी बोलते, काकू प्लीज माझ्यावरती कसलेही आरोप करू नका, कारण मी स्वतः चोरी केलेली नाही आणि तुम्ही माझ्यावरती कसले आरोप करताय? तेव्हा मात्र काकू जानकीवरती हात उचलायला जाते आणि त्यावेळेला जानकी तिच्या काकूचा हात पकडते आणि जोरात तिच्या काकूचा हात आपटून देते आणि म्हणते, बस झालं, आरोप सहन करायचे म्हणजे किती सहन करायचे? या घरात आल्यापासून तुझे आरोपच सहन करते. या घरात चोरी होते, आरोप माझ्यावरती, घड्याळ हरवलं माझ्या पर्समध्ये सापडलं, ते घड्याळ मी चोरलंच नाही. मधुभाऊंनी स्वतः आम्हाला शिकवलेलं आहे, एक वेळ काही नसलं हाताशी तरी सुद्धा चालेल, पण चोरी करायची नाही. आमच्यावरती तसे संस्कारच नाही आहेत आणि तुम्ही काय माझ्या मधुभाऊंचे संस्कार काढणार? संस्कार या शब्दाचा अर्थ तरी कळतो का तुम्हाला?
तेव्हा मात्र तिची काकू बोलते, बघितलं का, बघितलं कसं तोंड चालतंय ते, बघा कसं चुरू चुरू चालतंय ते. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी जानकी बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, मधुभाऊंनी हे आम्हाला शिकवलेलंच आहे, जर का कुणी आपल्यावरती खोटे आरोप करत असेल तर तो अन्याय सहन करायचा नाही, अन्यायाविरोधात नक्कीच आवाज उठवलाच पाहिजे. आणि तसंच मी तुम्हाला सांगते, मी चोरी केलेली नाही. तेव्हा लगेच ती काकू बोलते, गप्प बस जानकी, खोटेपणा बोल करतेस तू, एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी, आणि माझा तर तुझ्यावरती विश्वासच नाहीये. खरं सांगायचं तर तू आत्ताच्या आता माझ्या घरातून चालती पड. तेव्हा जानकी बोलते, तुम्ही काय मला घराबाहेर काढणार, मी स्वतः या घरातून निघून जाईन, कारण माझ्यावरती असे खोटे नाटे आरोप झालेले मला सहन होणार नाही. आणि जानकी स्वतःची बॅग उचलते आणि घराबाहेर पडत असते. तेवढ्यात तिचे काका बोलतात, जानकी जानकी अगं ऐक तरी, तू तरी टोकाचं पाऊल उचलू नकोस. जानकी अगं असं काय करतेस? त्यावेळेला जानकी बोलते, पुरे, मला काही ऐकायचं नाही. मला एक गोष्ट कळून चुकली काका, या घरात राहून मी माझा स्वाभिमान असा दुखवू देणार नाही आणि माझ्या स्वाभिमानाला कोणताही तडा गेलेला मला चालणार नाही. तेव्हा मात्र काका बोलतात, जानकी पण बाळा कुठे जाणार आहेस, किती रात्र झाली आहे आणि रात्रीच्या वेळेला तू अशी बाहेर. तेव्हा जानकी बोलते, तुम्ही नका काळजी करू, मी आहे ना, मी स्वतःला सावरेन, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. आता मात्र बस झालं, कितीही काही झालं तरी सुद्धा मला या विषयावर नाही बोलायचं आणि काका प्लीज मला जाऊ देत, कारण मी नाही इथे राहू शकत. आणि जानकी तिथून निघून जात असते. तेवढ्यात मात्र काकू बोलत असते, जा जा जा, कुठे जाणार आहेस, रस्त्यावर राहणार आहेस का, बरंच झालं तू जातेस ते घरातून. त्यावेळेला तिचे काका बोलतात, अगं काय चाललंय तुझं, एवढ्या तरुण मुलीला तू रात्रीच्या वेळेला बाहेर काढतेस, लाज नाही का वाटत तुला? तेव्हा लगेच काकू बोलते, गप्प बसा तुम्ही, उगाच नको तिथे बोलू नका. तर इकडे जानकी रस्त्याने चालत असते आणि ती म्हणत असते, एवढ्या रात्रीच्या वेळेला तर मी खूपच ताटमानेने घराबाहेर पडले, पण मी असं कसं तिथे राहणार, प्रत्येक वेळेला येता जाता माझ्यावरती आरोप होत होते, मला नाही नाही ते बोललं जात होतं, मी कसं काय तिथे राहू शकते, नाही मी नाही राहू शकत, पण आता मी जाणार तरी कुठे? जानकी या गोष्टीचा तर तू विचारच केला नाहीस. आणि ती एका झाडाखाली बसलेली असते. तेवढ्यात ऋषिकेश त्या जागेवरून जात असतो. तेवढ्यात त्याचं लक्ष जानकीवरती जातं, म्हणून तो गाडी थांबवतो आणि बोलतो, ए जानकी काय झालं, अगं एवढ्या रात्री अशी तू एकटीच? तेव्हा जानकी बोलते, काही नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी काय झालंय, मला कळतंय जानकी, तू अशी एकटी का बसलेस ते सांगशील का, तू जर का सांगितलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच जानकी बोलते, काही नाही, तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी तुझा माझ्यावरती विश्वास तर आहेच ना? जानकी प्लीज, त्याच विश्वासाखातर सांगतोय मी, मला सांग काय झालंय ते. तेव्हा लगेच जानकी सगळा घडलेला प्रकार सांगते. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, तू आणि चोरी करूच शकत नाहीस याची खात्री तर मला पूर्णपणे आहे आणि मला पूर्णपणे माहिती आहे जानकी, माझा तुझ्यावरती विश्वास आहे, तू चोरी कधीच करणार नाहीस. अगं पण तुझ्या काकूला एवढं समजायला पाहिजे होतं की तिने तुला घराबाहेर कसं काय काढलं. तेव्हा लगेच ती मोठ्यानी बोलते, जाऊ देत ना, माझ्या काकूचा स्वभावच तो आहे आणि तसंही मी तिला त्या घरात नकोच होते, त्यामुळे तिने मला घराबाहेर काढलं. पण प्लीज आता या गोष्टीचा विचार करू नका. कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर मला आता स्वतःला राहायला घर मिळायला पाहिजे. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी एवढ्या रात्री मी तुला एकटीला सोडून जाऊ शकत नाही, जानकी तू माझ्यासोबतच चल. तेव्हा लगेच जानकी बोलते, नाही नको, तुमच्यासोबत कुठे, उगाचच तुम्हाला कशाला माझा त्रास. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, कसलाच त्रास नाही, तू चल माझ्यासोबत आणि मला तुझ्यासोबत यायला आवडेल, चल जानकी. तेव्हा लगेच जानकी बोलते, पण. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, पण वगैरे काही नाही या, चल सांगतीये ना, तू कसलीच काळजी करू नकोस. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे झाला आता, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच जानकी खूपच चिडलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, तुमच्या घरात मी आले तर चालेल, तुम्हाला आवडेल? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, हो चालेल. आणि ऋषिकेश जानकीला घेतो आणि घरी आलेला असतो. तेव्हा सुमित्रा ऋषिकेशची वाट पाहत असते आणि सुमित्रा बोलते, अरे कुठे होतास तू, किती वाट बघितली मी तुझी. तेव्हा लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, आई आई मला तुला काहीतरी दाखवायचं आहे. आणि तेवढ्यात जानकी समोर आलेली असते. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अरे ही कोण? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, आई ही जानकी, ही इथे तिच्या काकूच्या इथे राहायला आली होती, पण तिच्या काकूने तिच्यावरती चोरीचा आरोप करून तिला घराबाहेर काढलं. आई प्लीज प्लीज तिला इथे राहू देत का? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अरे हो राहू देत की, तसंही खूपच छान आहे मुलगी. तेव्हा लगेच जानकी सुमित्राच्या पाया पडते आणि सुमित्राला बोलते, काकू खरंच thank you, तुमचे आभार मी कसे मानू ना कळतच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, आभार मानायची गरजच नाहीये, माझी आई आहेच तशी, कोणालाही कोणालाही माया लावेल अशी. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता खरोखर ऋषिकेश आणि जानकीच्या प्रेमाला नव्याने सुरुवात होईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू